असे तिखट स्वभावाचे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, मिरच्या अंगी तिखटपण तैसे दुर्जनाचे मन. मिरच्या अंगी तिखटपण तैसे दुर्जनाचे मन, तैसे दुर्जनाचे मन, तैसे दुर्जनाचे मन. मिरच्या अंगी तिखटपण तसे दुर्जनाचे मन. मिरच्या अंगी तिखटपण तैसे दुर्जनाचे मन. मिरच्या अंगी तिखटपण तैसे दुर्जनाचे मन. काय काय लोक मिरच्यासारखे तिखट असतात, काय काय साखरेसारखे गोड असतात, पण संत मायबापांनी सगळ्यांना आपल्या पोटात सामावून घेतलेलं आहे. तिखट येऊ, गोड येऊ का कोणी येऊ, सर्वांना आपल्या पोटात सांभाळलं. एवढे मोठे संतांचे उपकार या जगावर आहे. आप तुम्हा आम्हा सर्वावर आहे मायबाप, आहे का नाही? ज्याने विवेक लावणी केली किंवा जो खंडावया घाव घाली, तो गायकच सावली वृक्ष दे जैसा. वृक्ष कधी म्हणत नाही ना, मला तोडायला गेलेल्याला सुद्धा म्हणत नाही मला तोडू नको, दोघांना सारखी सावली देतो. त्याप्रमाणे संत मायबाप आहे. चोर जाओ कोणी जाओ, त्याला शरण गेलं पाहिजे. अनन्य भावाने जो संताला शरण गेलेला आहे, सर्वांचा त्यांनी अंगीकार केलेला आहे. मग तुकोबाराय म्हणतात, आपल्या स्वभावात आपण बदल केला पाहिजे, निश्चितच संत महात्मे आपला अंगीकार करणार आहे. पण आपल्या स्वभावात काही तीळ मात्र बदल होत नाही. म्हणून महाराज म्हणतात, आधी होता वाग्या अन दैव योगे झाला. एक सद्गृहस्थ होता, त्याला भक्ती मार्गाचा छंद होता, चांगलं पूजा पाठ करणे सारं काही त्याला जमत होतं. त्यामुळे त्या गावातल्या लोकांनी काय केलं, कारण आजच्या भारुडामध्ये दृष्टांत देऊन भारूड केलेला आहे महाराजांनी. त्या लोकांनी ठरवलं का याला म्हणे पूजा पाठ सगळं काही जमते, आपण याला का करू, वाघ्या करू. आमच्या तिकडच्या खंडोबा खंडोबा रायाच्या मंदिरात वाघे असतात आणि मुरडी असते. देवाला समर्पित झालेलं मनुष्य म्हणजे वाघ्या. वाघ्या म्हणजे कोण? देवाला समर्पित झालेलं मनुष्य खंडोबाला. तर त्याच त्याला वाघ्या करण्यात आलं, त्याचं प्रमोशन झालं आणि त्याचा वाघ्या झाला. आता वाघ्या झाल्यावर त्या बाबाचं काय होतं, भजन करणे, तुंतुन वाजवणे, देवाची खंडोबा रायाची पूजा करणे. मग ते बाबा काय करायचं, माझ्या खंडोबा रायाचं येडवाई लागलं वाघ्याला, माझ्या खंडोबा रायाचं येडवाई लागलं वाघ्याला.
लागल वाघ्याला येडबाई लागल मुरळीला, लागल वाघ्याला येडबाई लागल मुरळीला. या या खंडोबारायाच येडबाई लागल वाघ्याला, लागल वाघ्याला येडबाई लागल मुरळीला,
येडबाई लागल वाघ्याला, येडबाई लागल मुरळीला.
हो, ते सारखं खंडोबारायाचं भजन करायचं, पूजन करायचं, सारं काही व्यवस्थित चाललेलं असताना मायबाप त्याच्याकडून काहीतरी थोडीशी चूक घडली. बघा, कोणतीही चाकरी करीत असताना आपल्याकडून जर चूक घडली तर मालक आपलं डिमोशन करतो, कामावरून काढून टाकतो. त्याचप्रमाणे हो, म्हणून चाकरी करीत असताना चूक होता येत त्याच्याकडून थोडीशी चूक घडली तर त्याचं डिमोशन करण्यात आलं, त्याला कामावरून रद्द करण्यात आलं, त्याला खंडो वाघ्या वाघ्या पदावरून पदच्युत करण्यात आलं.
नाही.
आणि मग त्याला काय बनवण्यात आलं? घोड्याच्या घोडपागेमध्ये पाग्या नावाची नोकरी मिळाली. पाग्या म्हणजे घोडे बांधणे, सोडणे, त्याला चारा टाकणे, असं सगळं त्याच्याकडे डिपार्टमेंट आलं आणि त्याप्रमाणे तो करू लागला. त्याचं कार्य निश्चित चालू असताना पण त्याला सवय होती कशी, त्याचा स्वभाव कसा होता? खंडोबारायाच येडबाई लागल वाघ्याला. खंडोबाची गाणी म्हणावं, तुंतुन घ्यावं, भजन करावं. आणि रात्री त्याला हुलकी आली म्हणजे तो रात्रीच उठायचा, तुंतुन घ्यायचा आणि खंडोबारायाचे गाणे रात्रभर म्हणत बसायचा. आणि त्या गाण्यापायी त्या घोड्यांची झोप व्हायची नाही, ते झोप मोड व्हायची. आणि दुसऱ्या दिवशी राजेसाहेब त्या घोड्यांना जेव्हा युद्धावर न्यायचे, ऐन युद्धाच्या वेळेला ते घोडे खाली माना टाकायचे. काय करायचे? खाली माना टाकायचे. त्याच्यामुळे युद्धात राजाची हार व्हायची. तर हे हार कशामुळे झाली? त्याच्या स्वभावामुळे. म्हणून महाराज म्हणतात, आधी होता वाघ्या आणि दैव योगे झाला पाग्या, त्याचा येळकोट हो, त्याचा येळकोट राहिना, मूळ स्वभाव जाईना. त्याचा येळकोट राहिना, मूळ स्वभाव जाईना.
त्याचा येळकोट राहिना, मूळ स्वभाव जाईना. त्याचा येळकोट राहिना, मूळ स्वभाव जाईना.
त्यान मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना.
त्याचा येळकोट राहिना, मूळ स्वभाव जाईना. हो, नाथ महाराज भार तुकोबाराय भारुडाच्या दुसऱ्या चरणात सुंदर सांगतात, आधी होता ग्राम जोशी आणि राज्यपद आले त्यासी. गावामध्ये भी गावामध्ये ते ग्राम जोशी म्हणजे गावामध्ये भविष्य बघून घ्या. काल या ठिकाणी ग्राम जोशी आला होता का नाही? तसा ग्राम जोशी आधी होता ग्राम जोशी आणि राज्यपद आले त्यासी. आता जोशी बुवा म्हटल्यानंतर गावातल्या लोकांना वाटलं ते ग्रह तारे नक्षत्र सर्वाचं अचूक निदान सांगायचं. मग असं करू म्हणे, या जोशी बाबांना आपण राज्य सिंहासनावर बसवू, याला राजा करू. म्हणून गावातल्या लोकांनी त्याला राजा केलं आणि राज्य सिंहासनावर बसवलं. पण काय झालं, त्याचा स्वभाव कसा होता? तुकोबाराय म्हणतात, अहो आधी होता ग्राम जोशी आणि राज्यपद आले त्यासी, त्याचे पंचांग राहिना मूळ स्वभाव जाईना, त्याचे पंचांग राहिना मूळ स्वभाव जाईना,
त्याचे पंचांग राहिना मूळ स्वभाव जाईना, त्याचे पंचांग राहिना मूळ स्वभाव जाईना,
अहो मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना,
त्याचे पंचांग राहिना मूळ स्वभाव
जाईना, त्याचे पंचांग राहिना मूळ स्वभाव जाईना, त्याचे पंचांग राहिना मूळ स्वभाव जाईना.
हो, आता राज्यपदावर बसल्यानंतर त्या ज्योतिषी बाबांनी ग्रह तारे नक्षत्र पाहायचं का? कारण त्याचा राज्य कारभार त्याला चालवायचा असतो, फार मोठी जबाबदारी त्याच्या अंगावर असते. पण ते राज्य कारभार चालवायचं सोडून द्यायचं. कोणी जर दरबारात राज दरबारात आला, तुझे ग्रह ठीक नाही, तुझे तारे ठीक नाही, तुझे नक्षत्र ठीक नाही, आज युद्धाला जायचं नाही, आजचा दिवस बरोबर नाही, मग परचक्र यायचं आणि त्याचं राज्य अशा पायी निघून गेलं मायबाप. म्हणून त्याचे पंचांग राहिना मूळ स्वभाव
जाईना, त्याचे पंचांग राहिना मूळ स्वभाव जाईना, मूळ स्वभाव जाईना, मूळ स्वभाव.
जाईना, त्याचे पंचांग राहीना, मूळ स्वभाव जाईना, त्याचे पंचांग राहीना, मूळ स्वभाव जाईना.
ओ तुकोबाराय भारुडाच्या पुढील चरणात माय बाप हो सुंदर सांगतात, आधी होती दासी अहो आधी होती दासी अन पट्टराणी केले दासी. अहो आधी होती दासी अन पट्टराणी केले तिसी. पण महाराज, पण काय झालं? आधी होती दासी अन पट्टराणी केले तिसी, पण तिचे हिंडणे राहिना,
स्वभाव जाईना,
तिचे हिंडणे राहिना, मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना, मूळ स्वभाव जाईना,
तिचे हिंडणे राहिना, मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडणे राहिना, मूळ स्वभाव जाईना. हो, तुकोबाराय म्हणतात, आधी होती दासी अन पट्टराणी केले. आधी कोण होती? दासी होती. एक एका राजाच्या नगरामध्ये एक ती कैकाडी नसते नाही का, कैकाडी, ती कैकाडी डोक्यावर भार घेतली आणि निघालेली आहे. मनी बिर्या बेसर बांगड्या टापस चहाची गाडन घे ग माय. फिरत फिरत निघाली. निघाल्यानंतर ते राजेसाहेब त्या राजवाड्यात बसलेले होते. अचानक राजेसाहेबाचं लक्ष रस्त्यावर गेलं आणि सुंदर अशी ती कैकाडीन रस्त्यानं जात आहे. तेव्हा राजेसाहेबाच्या मनात तिच्याविषयी प्रेम भावना उत्पन्न झाली आणि राजेसाहेबाला असं वाटलं की या कैकाडीने सोबत आपण विवाह करावा असं त्याच्या मनात आलं. आणि राजा म्हटल्यानंतर ते बोले तैसा चाले. ते राजेसाहेब बाहेरवाड्याच्या बाहेर निघाले. निघाल्यानंतर त्या कैकाडींपाशी, त्या मुलीपाशी गेले आणि तिला विचारलं, का ग तू माझ्याशी लग्न करशील का? तेव्हा तिनं सांगितलं, राजेसाहेब लग्न करायला काही हरकत नाही, पण त्याकरता माझ्या वडिलांची तुम्हाला परवानगी घ्यावं लागेल. वडिलांच्या परवानगीशिवाय मी काही लग्न करू शकत
नाही.
राजाला वाटलं मुलगी संस्कारी आहे, आपण तिच्या वडिलांची परवानगी घ्यावं, म्हणून राज राजे त्या कैकाडीच्या घरी गेलेले आहे. घरी गेल्यानंतर त्यांनी कैकाडीच्या घरी गेल्यानंतर त्यांना खूप मान सन्मान केला, आनंद झाला. राजेसाहेब कशा करता आमच्या घरी येणं झालं? तेव्हा राजानं सांगितलं, तुमच्या मुलीवर माझं प्रेम जडलेलं आहे, मुलगी खूप सुंदर आहे आणि तिच्यासोबत मला विवाह करायचा आहे, तर तुमची मुलगी मला द्याल का? ते गरीब होते बिचारे, त्यांना वाटलं ठीक आहे, एवढा मोठा राजा आपण होऊन मागणी घालायला आलेला आहे तर देण्यास काही हरकत नाही.
नाही.
त्यांनी त्यांचं लग्न लावून दिलं. ठरल्याप्रमाणे लग्न झालं. मुलगी राजवाड्यात नांदायला आली.
आली.
राजवाड्यात नांदायला आल्यानंतर आता सत्यनारायण पूजा झाली. सत्यनारायण पूजा झाल्यावर तुमच्यासारख्या ननंदा भावजया आल्या जवळ आणि तिला सांगितलं उकानं घे. मग तिनं उकानं घेतलं. कसं घेतलं सांगू काय? पांढऱ्या पांढऱ्या दुधाची, महिला मंडळ ऐका, पांढऱ्या पांढऱ्या दुधाची मऊ मऊ साय, पांढऱ्या पांढऱ्या दुधाची मऊ मऊ साय, हरिचंद्राचं हरिचंद्र राजाचं नाव घेते, काही घास कुटका वाढगे माय. आता तिचा स्वभावच तसा होता, स्वभावच तसा होता. आता ती राणी झाल्यानंतर, अगोदर कोण होती? दासी होती, पण दैवयोगानं तिचं दैव बलवत्तर म्हणून ती राणी झाली. राणी झाल्यावर तिनं राणी सारखं राहाव का नाही? नटून ठटून चांगलं नाही का, खायला प्यायला, साडी नेसायला, विविध प्रकारचे भोग राजभोग तिला मिळत होते. पण तिला त्याची सवय नव्हती. तिला जेवण्याकरिता सुंदर असं पंचपक्वानाचं ताट सजवलं जायचं आणि त्या राणीच्या समोर आणून मांडलं जायचं. पण राणीला ताजं खायची सवय नव्हती, तिचा स्वभावच नव्हता ताजं खायचा. मग ती काय करायची, आज दिलेलं जेवण कुठंतरी उशाखाली, गादीखाली कुठंतरी लपवून ठेवायची आणि ती आठ दिवसानं त्या वाढल्यानंतर पोळ्या त्याचे तुकडे करायची आणि खायची. आता तिला जे राणीचे कर्म करावे लागत होते ती सोडायची आणि दाशीच्या उवा पाहायला बसायची. येडपटच का नाही? म्हणून महाराज म्हणतात, आता हे कशामुळे झालं? तर तिच्या स्वभाव गुणामुळे.
स्वभाव स्वभावामुळे.
म्हणून आपण स्वभाव बदलला पाहिजे. बदलला पाहिजे का नाही? म्हणून माझे तुकोबाराय म्हणतात, अहो आधी होती दासी अन पट्टराणी केले तिशी. आता ती एका एका जागेवर राहिली पाहिजे का नाही? ते घरभर हिंडायची, इकडे जायची तिकडे जायची तिकडे जायची, याच्या गोष्टी कर, त्याच्या गोष्टी कर, त्याच्या गोष्टी कर. तुम्ही नाही करीत ना? तशा करत जाऊ नका, हा, अजिबात करू नका, नाही तर मरते सात दिवसात. हा, तर ती ती राणी दासी सारखी वागायची. म्हणून तुकोबाराय म्हणतात, आधी होती दासी अन पट्टराणी केले तिशी, तिचे हिंडणे हो तिचे हिंडणे राहिना मूळ स्वभाव
तिचे हिंडणे राहिना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडणे राहिना मूळ स्वभाव जाईना,
अहो मूळ
तिचे हिंडणे राहिना, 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 मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडणे राहिना, मूळ स्वभाव जाईना.
हो. भारुडाच्या शेवटच्या चरणात तुकोबाराय फार सुंदर गोड सांगतात, फार सुंदर सांगतात. आधी होता संत संग, अहो आधी होता संत संग, अरे तुका झाला पांडुरंग. तुकोबारायांच्या जीवनात आधीपासूनच संत संग लाभला. कधीपासून? आधी होता संत संग आणि तुका झाला पांडुरंग. त्याचे भजन हो, त्याचे भजन राहिना मूळ स्वभाव जाईना,
त्याचे भजन राहिना, मूळ स्वभाव जाईना, त्याचे भजन राहिना, मूळ भजन राहिना, त्याचे भजन राहिना, त्याचे भजन राहिना, मूळ स्वभाव जाईना, मूळ भजन राहिना, मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना, हे मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना,
मूळ स्वभाव जाईना,
त्याचे भजन राहिना मूळ स्वभाव जाईना,
त्याचे भजन राहिना, मूळ स्वभाव जाईना, त्याचे भजन राहिना, मूळ स्वभाव जाईना.
हो, तुकोबाराय म्हणतात आधी होता संत संग आणि तुका झाला पांडुरंग. आपल्यालाही आधीपासूनच संत संग लाभलेला आहे. गुरुमाऊली आपल्या बाबाजींचा लागला का नाही? स्वस्वरूपाचा संग म्हणजे संताचा संग, सत्याचा संग. तुकोबारायांना तो संग लाभलेला होता. आधी होता संत संग आणि तुका झाला पांडुरंग.
त्यांना संत संग देव पहावया गेलो आणि तेथे देवची होनी गेलो. तुकोबारायाच्या जीवनात जर बघायला गेलं, भक्तीनं परिपूर्ण असं भक्तीचा कळस आहे माझं तुकोबाराय. जेवता खावता उठता बसता प्रपंचातली कामे करता सारं काही करता विठ्ठल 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 सर्वांनी बोला. विठ्ठल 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 विठ्ठल. श्री पंढरीनाथ भगवान की. तुकोबारायांनी सारखं आपलं भजनाला समर्पित केलं. कशामुळे? हा? सतसंग लाभल्यामुळे त्यांचा स्वभावच असा झाला का त्यांचं भजन राहीना, मूळ स्वभाव जाईना.
स्वभाव त्याचे भजन राहीना मूळ स्वभाव जाईना, त्याचे भजन राहीना मूळ स्वभाव जाईना.
हो हो म्हणून मायबाप हो, या मनुष्य देहाला आल्यानंतर आपण सद्गुरू बाबांचा उपदेश घेऊन त्या पा त्या परमपिता परमात्म्याचे परमात्म्याला आपल्या एकरूप करून घेतलं पाहिजे. घेतलं पाहिजे का नाही? त्या निज स्वरूपाशी, त्या आत्मस्वरूपाशी तादात्म्य पावलं पाहिजे. सद्गुरू माऊलींच्या चरणावर एकरूप झालं पाहिजे, तरच आपल्या जीवनाचा कल्याण होईल. अन्यथा तुका म्हणे ठेलान पाणी भरता भरता अशी अवस्था झाल्याशिवाय राहत नाही मायबाप.
हा गेला
म्हणून माझे तुकोबाराय म्हणतात, आधी होता संत संग आणि तुका झाला पांडुरंग.
पांडुरंग
आपल्या जीवनात प्रत्येकाने भजनाचा नाद लावून घ्यावा, नाही का? आंतरिक जे भजन गुरु माऊलीनं सांगितलेलं आहे त्या भजनाचा सर्वांनी नाद लावून घ्यावा. निश्चितच आपण सुद्धा तुकोबाराय झाल्याशिवाय राहणार नाही.
नाही.
झालेली सेवा तुकोबाराय माझे गुरु माऊली श्री संत विठ्ठलदास बाबाजी, सती अनुसया माताजी, माऊली मोतीराम बाबाजी सर्वांच्या चरणी समर्पित करतो. आपणा सर्व माझ्या गुरुबांधवांच्या चरणी समर्पित करतो. मी काही फार मोठा नाही, तुमचाच गुरुबंधू आहे, नाही का? तुमच्याच कृपेने या ठिकाणी उभं राहण्याचं धाडस केलं मायबाप. बोलता बोलता कमी अधिक जर झालं असेल, कमी झालं असेल ते माझं मला द्या, आणि जास्त झालं असेल तर कमी करून घ्या. असंच महाराज म्हणलं, जे एका ठिकाणी भारुडाला गेलो, दादा चांगलं चांगलं घेऊन जा म्हणलं, आणि खराब असेल ती येतच ठेवून द्या म्हणलं. नेमकं का नाही त्या दिवशी चांगली चप्पल घालून आलो होतो, दरवाजावर ठेवलं. महाराजांना सांगलं म्हणे, त्यानं आपली फाटकी ठेवली आणि माझी चांगली चप्पल घालून गेलो. मी म्हणलं माझी चप्पल गेली कुठं? ते जाता जाता त्याचा मित्र म्हणते, अरे तुझी चप्पल फाटकी होती, मग ही नवी चप्पल कोणची? अरे महाराजांना सांगितलं म्हणे का चांगलं चांगलं घेऊन जावा आणि असं तसं ठेवून द्या, असं तसं ठेवून द्या. तर त्यानं असं तसं ठेवलं आणि माझीच चांगली चप्पल
घेऊन गेला.
म्हणून तसं झालं नाही पाहिजे मायबाप. आपल्या जीवनात आपण पांडुरंगाचं नामस्मरण करावं, चिंतन करावं, सद्गुरु माऊलीला अनन्य भावानं शरण जावं. एवढं बोलून आजचं भारूरूपी पुष्प आपणा सर्वांच्या चरणावर समर्पित. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
माऊली तुम्हाला ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
हो,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुम्हाला.
या भारुडाला आपले जगद्गुरु तुकारामाचं भारुड होतं आणि स्वभाव कसा असतो हे आपल्या माऊलींनी समजून सांगितलं. या भारुडाला धनपालजी सावरबांधे, धनपालजी सावरबांधे यांच्याकडून, बरोबर आहे का? बावनकर होय का? तुम्ही सावरबांधे सांगत होते. हा, धनपाल बावनकर भाऊकडून एकशे एक रुपया मिळाला. धन्यवाद. या
आम्ही त्यांचे आभारी आहोत.
झालो.
वा.
विठ्ठल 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 वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, सद्गुरु मोतीराम बाबा की जय, गुरु माऊली विठ्ठलदास बाबा महाराज की जय.